दाटीवाटीनं केलेली, पत्र्याच्या आड लपवलेली पक्की चिऱ्याची बांधकामं, एखादा सभागृह होईल असे तयार केलेले रूम्स, आत AC, TV यासारखी सुसज्जता अशी अनेक अनधिकृत बांधकामं कोकण किनारपट्टीवरील मिरकरवाडा या मोठ्या व्यापारी बंदरावर गेली अनेक वर्ष उभी होती. गेले 20 ते 25 वर्षात मत्स्य व्यवसाय विभागानं ही बांधकामं हटवण्यासाठी अनेक नोटीस पाठवूनही प्रत्यक्ष कारवाई झालीच नव्हती. मात्र बंदर विकास, मत्स्य व्यवसाय, पर्यटन विकास आणि किनाऱ्याची आणि पर्यायानं देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अशा महत्त्वाच्या बंदरांवरील अनधिकृत बांधकामं हटवणं आवश्यक होतंच. याचं गांभीर्य आणि कोकण किनारपट्टीवरील मिरकरवाडा बंदराचं महत्त्व लक्षात घेऊन राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी आपलं संपूर्ण लक्ष याकडे केंद्रित केलं. मंत्रिपद स्वीकारल्यानंतर केलेल्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यामध्ये यंत्रणेला या अनधिकृत बांधकामांवर हातोडा पाडण्याचे निर्देश त्यांनी दिले आणि यंत्रणा हलण्यास सुरुवात झाली. 16 जानेवारीला 7 दिवसांची मुदत देणारी नोटीस मच्छीमारांना देण्यात आली. त्यानंतरही यातून काही मार्ग काढून पूर्वीच्या पद्धतीप्रमाणेच ही कारवाई टाळता येईल का यासाठी काहींनी प्रयत्न सुद्धा केले. मात्र नामदार नितेश राणे आणि मत्स्य व्यवसाय विभाग त्यांच्या निर्णयावर ठाम होता. गुरुवारी मुदत संपल्यानंतर येथील मच्छीमारांच्या मागणीनंतर बांधकामे स्वतःहून हटवण्यासाठी त्यांना 3 दिवस मुदत वाढवून देण्यात आली होती. त्याचवेळी मत्स्य व्यवसाय विभाग आणि पोलीस विभागानं सुसूत्र पद्धतीनं आपापली कार्यवाही करण्यास शुक्रवारपासूनच सुरुवात केली. शुक्रवारी मिरकरवाडा येथे पोलीस बंदोबस्तात लाऊडस्पीकरवर अनधिकृत बांधकामं स्वतःहून हटवण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यानंतर त्याला काही व्यावसायिकांनी प्रतिसाद दिला. तर सोमवारी पहाटे 5 वाजताच पोलिसांच्या फौजेसह मत्स्य व्यवसाय विभागाचे अधिकारी 5 JCB आणि डंपरसह मिरकरवाडा येथे हजर झाले आणि ठीक 6:45 वाजता पहिला हातोडा बुलडोझरच्या रूपानं मिरकरवाडा येथील अनधिकृत बांधकामावर पडला. त्यानंतर न थांबता सकाळी 11 वाजेपर्यंत बंदरावरील सुमारे 70% अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली होती. यावेळी सहाय्यक संचालक मत्स्य व्यवसाय VM Bhadule, सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त आनंद पालव, बंदर अधिकारी, बंदर निरीक्षक आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. तर स्वतः पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निलेश माईणकर यांच्यासह 2 उपविभागीय पोलीस अधिकारी, 5 पोलीस निरीक्षक, 15 पोलीस उपनिरीक्षक, 153 पोलीस अंमलदार, प्रत्येकी 30 पोलिसांचा समावेश असलेल्या अशा 3 RCP platoon तसंच सागर सुरक्षा रक्षक दलाचे जवानही यावेळी घटनास्थळी तैनात होते. त्यामुळे दुपारपर्यंत ही कारवाई शांततेत पार पडली. या कारवाईमुळे येथील मासे विक्री 2 दिवस बंद ठेवण्यात आली आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.